चौथा दिवस आहे गणपती बाप्पाला येऊन आणि आता आम्ही मस्त आरती करणार आहोत. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. We are playing.
Playing. आणि कुठे करताय प्ले? असं झटपट बनवलं तरी त्याला एक वेगळीच चव येते, हो की नाही डॅडी? हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? सगळ्यांच्या घरी गणपतीचं सगळं म्हणजे की एकदम जल्लोष चालू असेल. आमच्याकडे इकडे म्हणजे परदेशामध्ये इतकं काही नसतं, म्हणजे बाप्पाला आणून नंतर ना मग सेवा आपली आपल्या घरच्या घरी. आणि आता आमची पण कम्युनिटी वाढत आहे, जिथे म्हणजे राहतो त्या ठिकाणी खूप सारे महाराष्ट्रीयन झालेत, त्यामुळे मग आता ओळखीचे जे फ्रेंड्स वगैरे असतील तर त्यांना एकमेकांच्या घरी आरतीला बोलावतो आम्ही. छान प्रसाद असतो किंवा काहीतरी स्नॅक्स वगैरे ठेवलं जातं. आता तीन वाजले, मी आत्ता व्हिडिओला स्टार्ट केलेलं आहे ब्लॉगला, कारण मी आत्ता आले घरी आणि आज येताना इतकं पाऊस होता की सगळे भिजले मी. मुली पण येतील आता, त्यांचे बाबा आणायला गेले, तोपर्यंत मस्त कडक अशी कॉफी बनवते. आणि आज गुरुवार आहे, त्यामुळं छान काहीतरी जेवणात बनवायचे. श्रीमईचं स्विमिंग असतं, तर गुरुवार फार बिझी जातो माझा, म्हणजे की गुरुवारी एकतर मला घर यायलाच दोन अडीच होतात, आज तर पावणे तीन झाल्या होत्या. आणि मग लगेचच मी स्कूलमध्ये जाते शिमूच्या, आणि शर्वरीचे बाबा शर्वरीला घेऊन घरी येतात, त्यांचं ऑफिस असतं, कॉल असतात, म्हणून ते काय स्विमिंगला जाऊ शकत नाही, तर स्विमिंगला घेऊन जाण्याचं काम माझ्याकडे असतं श्रीमईला. तर मी परत तिला स्कूलमधून घेऊन तसंच स्विमिंगला जाते, परंतु तिला खूप सर्दी झाली आहे, तिचा कान दुखतोय आणि आफ्टर वेकेशन आज म्हटलं की ठीक आहे, आजचा एक दिवस असंच राहू दे, नको घेऊन जायला, कारण सकाळपासूनच तिला एक अजून भीती गेली नाही आहे, तिच्या मनातली भीती गेली की ना मग छान ती स्विमिंगचा आनंद घेईल. परंतु तोपर्यंत आहे ना की प्रत्येक क्लासच्या वेळेला ना स्टार्ट करते रडायला, म्हणजे चेंजिंग रूममध्ये गेलं की सुरू करते की आई तू इथेच आहे ना, तू इथेच बसणार आहे ना, तर सुरू होतं रडणं. आणि आज कान दुखतोय आणि सर्दी पण आहे आणि खूप पाऊस पण पडत होता, तर मी आज स्विमिंग कॅन्सल केलं आणि म्हटलं की परत मग मी येता करता पाच साडेपाच परत डान्सची प्रॅक्टिस पण आहे त्यांच्या आज पाच वाजता, त्यामुळे आता गणपतीचा हा कार्यक्रम होईपर्यंत थोडं डान्सची पण प्रॅक्टिस घ्यायची वगैरे चालू आहे. तर ते परत स्वयंपाक असं सगळं गोंधळ गोंधळ असं होतो. आता काहीतरी छान जेवायला बनवते, परंतु त्याच्या आधी मस्त कडक अशी कॉफी बनवून घेते. मुली आल्यानंतर ना तुम्हाला भेटवते. मी कॉफी घेतली आणि आता मुलींची वाट बघतीये. हे तोरण लावलंय ना, तर शर्वरीने मला आठवण करून दिली होती की आई आता गणपती येणार आहेत तर दाराला तोरण लावायला पाहिजे. आमच्या समोरच्या डोरला आम्ही एक बाहेर लावतो आणि एक येथे जिथं आपण हॉलमध्ये एंटर करतो तिथे. तर मला इतकं छान वाटलं की तिच्या लक्षात राहिलं की आता काय काय असतं, म्हणजे सण आला की दाराला तोरण हे पाहिजेच. मग आम्ही तोरण लावला, तर इथं मस्त बसते, बाहेर रिमझिम पाऊस पडतोय, तर छान कॉफीचा आनंद घेते. आणि येथे आहेत आपले गणपती बाप्पा. शिमी,
The next morning.
Ganpati Bappa Morya. तर मस्त गणपती बाप्पाच्या आणि आज आरतीने तुमच्यासोबत आम्ही ब्लॉगची सुरुवात करत आहोत. आता आम्हाला आरती करायची आहे. आज शनिवार आहे, चौथा दिवस आहे गणपती बाप्पाला येऊन आणि आता आम्ही मस्त आरती करणार आहोत. त्याचबरोबर आज छान ट्रेडिशनल वेअर केले आम्ही, साडी नेसली आहे मी आणि पूजा करूया. त्यानंतर ना मग काहीतरी छान नैवेद्यामध्ये वगैरे सगळं काय बनवलं जाईल. आणि मग त्यानंतर श्रीमईला पण जायचं आहे बर्थडे पार्टीला तिच्या फ्रेंडच्या. तर चला, येस, तर चला पटापट पूजा करून घेऊया.
माझ्या बरं.
मी शिरा बनवतीये पटकन सकाळी सकाळी आरतीच्या वेळी नैवेद्य दाखवायला आणि त्यानंतर ना मग दुसरं काहीतरी बनवेल. त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा.
मोरया.
आरती झाली आमची, नैवेद्य दाखवून झालेला आहे, मुलींना शिरा दिला खायला आणि आता परत चेंज करून जायचं आहे श्रीमईला ड्रॉप करायला मंकी टाऊनमध्ये तिच्या फ्रेंडचा आज बर्थडे. श्रीमईला बर्थडे पार्टीला आता सोडलं आणि आम्ही आता बाहेर आलो. तर तीन तास श्रीमई बर्थडे पार्टी एन्जॉय करेल तोपर्यंत आम्ही आमची आज विकेंड आहे ते सगळी कामं आटपून घेतो जेवढी शक्य आहे तेवढी. बाहेर आलोत आता आणि आज ढगाळ वातावरण आहे एकदम, पाऊस पडून गेलाय नुकताच. शरू आहे आमच्यासोबत. कुठे गेले शर्वरी? शर्वरी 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 सापडे ना. शरू सापडले.
सगळे प्रायव्हेट आहेत.
हम्म, बघूया ना, असेल कुठतरी पार्किंग. इथे पार्क करून जावं लागेल, चालत नाही तर. Lunch time
आज मी मागितलं नाही, डॅडीनी मागितलं.
लंच टाइम झाला ना चौक. चल खाऊन पिऊन आता परत चाललेलो आहोत श्रीमईला पिकअप करायला. पटकन पिकअप करूया श्रीमईला.
मॅडम.
<laughs> चला गाडी आली बरं का, तिकडे मागे, इकडून ये शरू.
हे काय करताय?
We are playing. Playing.
Playing. आणि कुठे करताय प्ले?
IKEA. IKEA.
IKEA आलो तर आम्ही. इथे श्रीमईचं चालू आहे बनवायचं. काय काय?
नाही, मी पाणी तापते की चहा थोडा मम्मा तुझ्यासाठी. चहा तुझ्यासाठी हे की तुझा चहा.
Thank you. <laughs> चला पुढे.
No, I can read the book.
Yes,
Bye bye.
आता आम्ही आलो आहोत आयकियामध्ये. थोडंसं आयकियामध्ये आम्हाला काही काही गोष्टी पाहायच्या आहेत, त्यामुळे तर आता आम्ही पाहतो आणि मग परत भेटू.
Wait for me, Mama. Wait.
श्रीमू, हां, आम्ही आयकियामधून घरी आलोत. छोटी मोठी काय काय शॉपिंग करायची होती ती केली आणि आता मी बटाटे टाकलेले आहेत उकडण्यासाठी. आज मस्त मी अशी भाजी बनवणार आहे, पुरी भाजीवाली बटाट्याची भाजी, आणि छान अशा पुऱ्या करणार आहे रात्री नैवेद्यामध्ये. श्रीमईला मी पिकअप केलं, तिची बर्थडे पार्टी संपल्यानंतर ना फ्रेंडची, मग डायरेक्ट आयकियामध्ये गेलो. तर अशा झिपलॉकच्या वगैरे बॅग्स आणायच्या होत्या, जे लंच सँडविच वगैरे घेऊन जातो त्यासाठी आपल्याला लागतात सतत झिपलॉकच्या बॅग, तर त्या आणायच्या होत्या, संपल्या होत्या म्हणून. आणि काही कॉफी मग आणले, तर कॉफी मग डिशवॉशरला धुवून धुवून त्याचे टपरे वगैरे जातात, कारण हातातून वगैरे फुटलेले आहेत बरेच त्याचं तोंड, तर त्यामुळे असे काय काय कॉफी मग आणले दोन तीन प्रकारचे. माझ्याकडे आहे कलेक्शन खूप, पण आता आयकियामध्ये गेली तर मग मी अजून घेऊन आले. छोटी मोठी शॉपिंग म्हणजे काय काही बघायचं होतं आम्हाला, पण येता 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 आपली छोटी छोटी काही काही घरात लागणाऱ्या गोष्टी, असे तीन कॉफी मग आणले. आणि अजून खूप सारे फोटोज फोटो कॉपीज आहेत, त्यासाठी एक फोटो फ्रेम आणले मी. तर तुम्ही माझ्या मागे बघत असाल तर अशाच प्रकारची ही एक आहे फोटो कोलाज. तर खूप सारे ना असे बाहेर गेल्यानंतर ना फोटो तिथे काढले जातात छोटे छोटे, तर ते फोटो आता साईजनुसार याच्यामध्ये बसवते आणि मग ते ठेवून कुठेतरी छान हॉलमध्ये लावेल. तर त्याच्यासाठी एक फोटो फ्रेम आणली आणि एक स्टूल आणला आहे ज्याच्यावर शर्वरीला उभा राहून किचनमध्ये काही हेल्प वगैरे करायची असेल त्यासाठी दोन पायऱ्यांचा असा स्टूल आणलेला आहे. तर अशी छोटीशी शॉपिंग केली, फिरलो आयकियामध्ये. एखादी चक्कर सहा महिन्यातून मारली की म्हणजे लक्षात येतं की अरे हे आलेलं आहे. मेन काम दुसरंच होतं, तर चक्कर मारली आणि आलो आता आम्ही घरी. आणि आता संध्याकाळच्या नैवेद्याला लागायचं आहे. तर हा असा एक स्टूल आणला ज्याच्यावरती उभा राहून ती तिचं खूप असतं की आई आता मी हे करते, आई मी तुला ती मदत करते, मग तेव्हा ती छान उभं राहून याच्यावरती हेल्प करू शकते. तर इथे माझा कुकरही लावून झालेला आहे.
आ, हे काय झालं?
काय झालं? गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया मोरया श्री गणेशा.
श्री गणेश. संध्याकाळची आरती झाली आणि आम्ही आता मस्त जेवायला घेतले. बटाट्याची छान अशी भाजी, म्हणजे पुरी भाजी केली आहे. पुरी आणि जी त्याच्याबरोबर खाल्ली जाते ती भाजी, आणि अगदी झटपट केली आहे. मग इतकी छान टेस्टी झाली आहे. प्रसादात आम्ही म्हणजे जे जे बनवतो लसूण विदाऊट लसूण कांदा, तसं झटपट बनवलं तरी त्याला एक वेगळीच चव येते, हो की नाही डॅडी?
हम्म, मस्त मस्त झाले.
हां, आम्ही आता मस्त छान जेवणाचा आनंद घेतोय.
दीदी, तू पण आनंद घे ना.
ह्याच्यात कुठे तुला मजा येत होती ना आमच्यासोबत एकटीला, शिमई नव्हती तर आज.
येस.
पण आम्ही शिमूला खूप मिस केलं.
मग स्वामीच्या बर्थडे ना ते गेल्या परत तसंच करायचं.
नाही करायचं तसं,
येस we R.
नाही शिमीला सोडून नाही जायचं, नाही तर बाबा आहेत ना जाऊन डोर ओपन करतात शिमईला बाहेर काढण्यासाठी कारचं. विसरून गेले, तुला माहिती का डॅडी? विसरले तू नाहीये कारमध्ये, तुझं डोर ओपन केलंय तुला बाहेर काढण्यासाठी कारमधून. दुपारी आम्ही घेऊन गेलो तेव्हा. काय झालं तुला? हो, दमलीस तू?
हवा पायाला लागलं होतं मग की तांदूळ खायचे म्हणून मग मी थोड बसली.
बसली, दमली ग बाय माझे खूप.
मग मला पकडून.
हम्म.
हॅलो, आता मी बसले because माझ्या पायाला बघिता मला काहीतरी लागले म्हणून बसली. आता आम्ही पूजा केली आणि आता बसलोय थोडं मी आणि मम्मी.
जेवण केलं, तुला आवडली का भाजी?
हा हा.
पुरी भाजी. हम्म. आणि आता
आणि मला लिफायच्या बर्थडे वरून हे भेटले ह्याच्यात.
काय मिळालं?
And you just slap it wherever you want. Like, example, I'm going on the door. It sticks.
हम्म.
हा, तसं भेटले मला पपॉटीसे.